समाजाच्या उत्थानासाठी आणि प्रगतीसाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं आणि समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्प अर्पण करतायत. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री प्राध्यापक गोविंदराव शेळके सर यांचं शिवस्वागत सन्माननीय बालाजी उचेकर सर हे करते. त्यांना विनंती आहे की आपण मराठा सेवा संघाची आणि त्याच्या विचाराची रुजवणूक तालुक्यामध्ये आणि सर्व युवकामध्ये पेरण्याचं काम आदरणीय शेळके सरांनी केलेलं आहे. अतिशय उत्तुंग असं कार्य सेवा संघाच्या माध्यमातून उभं करण्याचं काम सन्माननीय श्री ज्ञानोबाजी भोसले sir, Shri Balaji Uchekar sir, Dhananjay Udankar sir, Lohkare sir, सन्माननीय Shri Dnyaneshwar Wadwale sir, Vilas Aglave sir, Shivshankar Landge sir, Siddharth Dapte sir, Ganpat Jadhav sir, Jagdishrao Jadhav sir आणि सोमनाथ ताडमे सर यांना विनंती आहे की आपण विचारपीठावरती जाऊन मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करावा. साहेब, आपला सत्कार करताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय, कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले उमदा. आपला प्रत्येक शब्द म्हणजे कृती असते, अंमलबजावणी असते. आपल्या कुशल मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी वाटचाल करतो आहोत. यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, शिवछत्रपती पुरस्कार विजेते.